की जनतेची कामं, जनतेचं अपयश आपण काय करायला, जे आज उद्धव साहेबांच्या नावाने तुम्ही बोलताय की साहेबांनी आज या सिंधुदुर्गासाठी काय केलं, या मतदारसंघात सावंतवाडीकरांसाठी काय केलं, त्याच्यासाठी तुम्ही आमदार म्हणून जनतेने निवडून दिलं होतं. साहेब मुख्यमंत्री होते, साहेबांकडून आणायला अपयशी तुम्ही ठरला असाल. साहेब ह्या हाताने देत होते. याचं उदाहरण म्हणजे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. साहेबांनी 4 वेळा बैठका घेतल्या, पण तुमच्या नकारात्मक भूमिकेमुळे आज मल्टीस्पेशालिस्ट सारखा हॉस्पिटल सारखा प्रश्न सुटू शकलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे केसरकर साहेब. हे कुठंतरी जनतेला सांगा, आणि तुम्ही नाही सांगितलं तर आम्ही मात्र सांगू. आणि जनतेला आता मात्र कळून चुकलंय किती केसरकर खोटारडे आहेत ते. आता जनतेचा विश्वास यांच्यावर तर राहिलेला नाही. त्याच्यामुळे मला खात्री आहे की या सगळ्या ह्याच्यात ह्यांचं झालेली परिस्थिती आहे ही कुठंतरी लपवण्यासाठी आपली अडचण झालेली आहे. चारी साईडने गोवले गेलेलो आहोत, म्हणून आता राणेंच्या पाया पडतायत. ज्या नारायण राणेंनी यांच्या वडिलांना स्मगलर म्हटलं होतं त्यांच्या आता पाया पडायची पुन्हा यांच्यावर वेळ आलेली आहे. आणि त्याच्यापैकी एवढी दुर्दैवाची गोष्ट आणि कुठची असू शकत नाही. म्हणजे स्वतःचं राजकारण, स्वतःची राजकारण जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही आपल्या वडिलांना ज्यांनी गंभीर आरोप केले त्याच्या जाऊन आज पाया पडायला तुम्ही निघालात. एवढी परिस्थिती आपल्याला केविलवाणी आलेली आहे. आणि ही परिस्थिती म्हणजे आज हतबल तुम्ही झालेला आहात, त्याच्यामुळे ही परिस्थिती आज तुमच्यावर आलेली आहे. आणि येणाऱ्या काळात नक्कीच याच्यापेक्षाही हतबल आपण दिसाल निवडणुकीच्या तोंडावरती, कारण त्यावेळी मात्र खऱ्या अर्थानं साहेबांच्या जाहीर सभा असतील आणि साहेब ह्यावेळी काही बोलले नसतील, साहेबांना जाणीव ठेवून, साहेबांनी भान ठेवून इथल्या जनतेचा आदर राखत या सगळ्या गोष्टी ठेवल्या, परंतु येणाऱ्या जाहीर सभेत मात्र आपल्याला नक्कीच आपल्याला उत्तर या निमित्ताने दिलं जाईल आणि त्यावेळी जनता सुद्धा साहेबांना साथ देईल आणि आपल्याला घरी बसवेल, ही मात्र 100% काळ्या दगडावरची रेघ आहे.